नुकतंच महाराष्ट्रामध्ये 48 जागेवर लोकसभेचं निवडणूक पार पडली आणि जनतेमध्ये जो संभ्रम होता की खरी शिवसेना कोणाची हे कळत नव्हतं. पण आता मतदार राजा ठरवणार खरी शिवसेना कोणाची, एकनाथ शिंदेची की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. मित्रांनो, 48 जागेवर उद्धव ठाकरे यांनी 13 उमेदवारांमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची थेट लढत झालेली आहे. आपण त्या संदर्भात आज हा विशिष्ट असा एक आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. नुकतंच लोकसभा निवडणुकी संपन्न झाली आणि 13 जागेवर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचे थेट उमेदवार एकामेकात लढले. त्यामध्ये विजयी कोण आणि कोणाचे किती उमेदवार निवडून येतील तो आज आपण पाहणार आहोत आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून खरी शिवसेना कोणाची हे सुद्धा कळणार. मित्रांनो, नुकतंच आता जे लोकसभा निवडणूक पार पडली त्यात प्रामुख्याने मुंबईमध्ये हे तीन जागांमध्ये थेट उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात लढत झालेली होती. सर्वप्रथम म्हणजे मुंबईमध्ये आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत यांच्या विरोधात यामिनी जाधव, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई यांच्या विरोधात राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबई यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर विरोधात रवींद्र वायकर हे होते. मित्रांनो, मुंबई येथे जे निवडणूक संपन्न झाली या 3 जागेवर किमान ठाकरे हे 2 जागा जिंकणार आहेत. त्या 2 जागा कोणत्या, एक अमोल कीर्तीकर आणि दुसरे म्हणजे अरविंद सावंत, ह्या 2 जागा हे ठाकरेंच्या गटात जाणार आहेत. तर तिसरी जागा जे राहुल शेवाळे हे शिंदे गटातून हे जागा जिंकणार आहेत. तर यावरून आपल्याला समजतं की शिंदेंना एक जागा तर मुंबईमध्ये, ठाकरेंना 2 जागा ह्या मुंबईमध्ये मिळालेल्या आहेत. त्यानंतर आता आपण दुसरा विषय पाहू ठाणे आणि कल्याण मतदारसंघामध्ये, आणि ठाणे आणि कल्याण मतदारसंघामध्ये सर्रास बाजू कोणाची राहील हे सुद्धा पाहू. ठाणे मतदारसंघाचा जर विचार केला, ठाणे मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे राजन विचारे, एकनाथ शिंदे गटाचे नरेंद्र मस्के यांच्यामध्ये लढत होणार आहे. पण यांच्या दोघांमध्ये लढत, यांच्या दोघांमध्ये पारडं जे भारी पडलेलं आहे हे पारडं भारी पडला दिसताना आपल्या राजन विचारांचं आहे. तर यात नक्कीच ठाणे मतदारसंघातून राजन विचारे हे विजयी होतील हे निश्चित आहे. त्यानंतर पाहू आता आपण कल्याण मतदारसंघ. कल्याण मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे लढतीमध्ये होते आणि भरपूर असा गवगवा त्यांचा सुद्धा चर्चेत होता की श्रीकांत शिंदे हे पडणार की निवडून येणार. तर यामध्ये श्रीकांत शिंदेच्या अपोजिटमध्ये आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहून घेऊ. शिंदे गटातून एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटातून वैशाली दरेकर हे रिंगणात होत्या. या दोघांच्या कल्याण मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर कल्याण मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांचं वर्चस्व जास्त आहे आणि त्यांचा जो प्रचार सत्राचा जो धुरळा उडालेला होता हा खरोखर पाहण्याजोगता होता. तर यामध्ये कल्याण मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे हे निवडून येतील. म्हणजे कल्याण आणि ठाणे मतदारसंघाचा जर विचार केला तर उद्धव ठाकरे यांना एक जागा आणि एकनाथ शिंदे यांना एक जागा मिळणार आहे. यानंतर विदर्भाकडे आपण जाऊ आणि विदर्भामध्ये प्रामुख्याने दोन जागेमध्ये शिंदे आणि ठाकरेमध्ये लढत होणार आहे. त्या दोन जागा कोणत्या आहे सुरुवातीला पाहू. सर्वप्रथम येथे बुलढाणा मतदारसंघ आणि त्यानंतर यवतमाळ वाशिम मतदारसंघ, या दोन जागेवर थेट शिंदे आणि ठाकरेंमध्ये या दोन जागेमध्ये लढत होणार आहे. सर्वप्रथम आपण बुलढाण्याचा पाहू. बुलढाणामध्ये नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटातून येतात आणि शिंदे गटातून प्रतापराव जाधव हे येतात. आणि जर प्रतापराव जाधव हे मागच्या टर्नला सुद्धा खासदार होते, पण या मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधवांविषयी भरपूर अशी नाराजीचा सूर आपल्याला उमटताना दिसत होता. आता जर आपण कोल जर पाहिलं, बुलढाण्यामध्ये हे जे लढत होणार आहे हे तिहेरी लढत होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, त्यानंतर शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यामध्ये तिहेरी अशी लढत होताना आपल्याला दिसत आहे. यामध्ये जरी पारडं जर जड पाहिलं तर यामध्ये चर्चेत नाव सुद्धा येणार आहे ते नरेंद्र खेडेकरांचं. या मतदारसंघात सुद्धा जे एकनाथ शिंदे आहे यांना निराशाच हाती सापडणार आहे. त्यानंतर आपण आता मतदारसंघ पाहू, जो यवतमाळ आणि वाशिम हा मतदारसंघ आहे. यामध्ये सुरुवातीला भावना गवळी या मतदारसंघात सलग 25 वर्ष यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, परंतु नरेंद्र मोदी यांची नाराजी असल्या कारणाने भावना गवळी यांचं तिकीट कापलं गेलं. तिथे ज्या हिंगोलीचे खासदार होते हेमंत पाटील, त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिंदे गटातून तिकीट मिळालेलं होतं आणि त्यांचेच प्रतिस्पर्धी होते ठाकरेचे संजय देशमुख. आणि संजय देशमुख यांचा जर परिचय जर पाहिला तर सुरुवातीला आपण पाहू जयश्री पाटील यांचं. जयश्री पाटील हे हिंगोली मतदारसंघातून आलेले आहेत आणि संजय देशमुख हे प्रॉपरचे असल्या कारणाने त्यांचा राजकीय जो संपर्क हा दांडगा मानला गेलेला आहे. या मतदारसंघात सुद्धा ठाकरे हे बाजी मारणार आहेत. या मतदारसंघात सुद्धा एकनाथ शिंदे यांची निराशा होणार आहे. म्हणजे विदर्भातून ज्या दोन जागा दिलेल्या आहेत ह्या दोन्ही जागेवर एकनाथ शिंदे यांना निराशाच हाती सापडणार आहे. आता वळू आपण मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये दोन जागेवर लढत होणार आहे, संभाजीनगर आणि हिंगोली येथे. हिंगोली मतदारसंघ आणि संभाजीनगरमध्ये थेट एकनाथ शिंदे आणि ठाकरेंच्या उमेदवारांमध्ये थेट लढत होणार आहे. यामध्ये या विभागात या मराठवाड्यात बाजी कोण मारणार, एकनाथ शिंदे मारणार की उद्धव ठाकरे मारणार हे सुद्धा आपण पाहू. सर्वप्रथम आपण वळू हिंगोली मतदारसंघामध्ये आणि ग्राफिकच्या माध्यमातून हिंगोली मतदारसंघाचं काय चित्र आहे ते आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण जो हिंगोली मतदारसंघ आहे या हिंगोली मतदारसंघामध्ये थेट लढत हे दोघं होताना आपल्याला दिसत आहे. ठाकरेचे नागेश पाटील आणि शिंदे गटाचे बाबूराव कदम यामध्ये लढत होणार आहे आणि या लढतीमध्ये जे ठाकरे गटाचे नागेश पाटील आहेत हे निवडून येताना आपल्याला दिसत आहे. या मतदारसंघात सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या हाती नाराजी सापडणार आहे आणि या मराठवाड्यातून उद्धव ठाकरे यांना एक जागा मिळालेली आहे. त्यानंतर वळू आपण संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये ही तिहेरी लढत होताना आपल्याला दिसत आहे. ठाकरे गटातून चंद्रकांत खैरे आणि शिंदे गटातून संदीपान भुमरे, जे आता मंत्री सुद्धा आहेत, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यामध्ये लढत होताना जे आपण पाहतो, पण यामध्ये सुरुवातीचं जे प्रतिनिधित्व करणार होते इम्तियाज जलील, कारण की ह्या मतदारसंघामध्ये दोघांचे मतं डिवायडेशन जर केले तर इम्तियाज जलील हे या मतदारसंघामध्ये निवडून येताना आपल्याला दिसत आहे. या मतदारसंघामध्ये आणि खास करून मराठवाड्यामध्ये शिंदेंना सुद्धा एक सुद्धा जागा नाही, परंतु उद्धव ठाकरे यांना एक जागा इथं आपल्याला मिळताना आपल्याला दिसत आहे. आता आपण जाऊ उत्तर महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक मतदारसंघ आणि शिर्डी मतदारसंघामध्ये लढत होणार आहे. दोन जागेवर हे थेट शिंदे आणि ठाकरेमध्ये लढत होणार आहे. या मतदारसंघाचे चित्र काय राहील हे आपण जाणून घेऊ ग्राफिकच्या माध्यमातून. उत्तर महाराष्ट्रातून नाशिकमधून ठाकरेचे राजाभाऊ वाजे तर शिंदे गटाचे हेमंत गोडसे यामध्ये लढत होणार आहे. आणि यामध्ये राजाभाऊ वाजे हे निवडून येताना आपल्याला इथं दिसत आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण पाहू शिर्डी मतदारसंघ. शिर्डी मतदारसंघाचं काय चित्र आहे ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. शिर्डी मतदारसंघातून ठाकरेचे राजाभाऊ वाकचौरे तर शिंदेचे सदाशिव लोखंडे या उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. यामध्ये शिर्डीतून जागा हे ठाकरेकडे जाताना आपल्याला दिसत आहे. ठाकरे गटाचे जे राजाभाऊ वाकचौरे आहेत हे इथून निवडून येताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, इथं सुद्धा जे उद्धव ठाकरे यांना उत्तर महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे यांना 2 जागा मिळताना आपल्याला दिसत आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना एक सुद्धा इथं जागा मिळताना आपल्याला दिसत नाही. इथं सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या हाती निराशा सापडलेली आहे. आता आपण मतदारसंघ पाहू हातकणंगले. हातकणंगले मतदारसंघामध्ये तिहेरी लढत आपल्याला इथं होताना दिसत आहे. जे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे सत्यजित पाटील हे रिंगणात आहेत, तर एकनाथ शिंदेचे धैर्यशील माने हे रिंगणात आहेत आणि दुसरीकडे शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे सुद्धा रिंगणात आहे. जर ह्या दोन लढतीमध्ये जो फायदा होताना आपल्याला दिसत आहे तो राजू शेट्टी यांचा होताना आपल्याला दिसत आहे. राजू शेट्टी या हातकणंगले मतदारसंघातून निवडून येणारचे चित्र आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हा जर संपूर्ण मतदारसंघाचा जर विचार जर पाहिला तर मुंबईमधून ज्या 3 जागेमध्ये जे लढत होणार आहे यामध्ये उद्धव ठाकरे ह्या 2 जागा घेत आहेत आणि त्यानंतर ठाण्यातून सुद्धा 1 जागा आणि विदर्भातून 2 जागा. जर चित्र जर पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या हाती या लोकसभेमध्ये हे निराशा सापडलेली आहे आणि जनतेचा जो कौल आहे, जे पूर्वीपासून जे उद्धव ठाकरे यांना जे सहानुभूतीची लाट निर्माण झालेली होती ते सहानुभूतीची लाट सुद्धा ह्या लोकसभेच्या निवडणुकीतून मतदारांनी आपली मतपेटीमध्ये भावना व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खरी शिवसेना कोणाची हे आपल्याला समजायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, हे जे लोकसभाचे जे निवडणूक जर विचार जर केला खरी शिवसेना कोणाची यावरून हे तर एक सेमीफायनल होती आणि येत्या विधानसभेमध्ये जे फायनल राहील यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल आणि खरी शिवसेना कोणाची हे आपल्याला कळूनच जाईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर.